नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे, बँकमध्ये जवळपास दहा हजार प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि ही भरती लिपिक या पदासाठी होणार आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर I B P S bank क्लर्कची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे आणि जवळपास दहा हजार जागा या संपूर्ण भारतात मिळून आहे आणि महाराष्ट्राच्या पण या ठिकाणी एक हजार प्लस जागा असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहे, याची पात्रता काय असणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर मित्रांनो, टोटल दहा हजार प्लस जागा आहे. तर आपण या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र जागा चेक करू. तर बघा, यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Union Bank of India. तर या या बँकेचा समावेश असतं. तर यामध्ये इंडियन बँक आणि युको बँकच्या जागा दिलेल्या नाही आहे, बाकी सर्वच बँकच्या जागा या ठिकाणी आहे. टोटल अकराशे सतरा जागेची भरती होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा हे पण दिलेलं आहे. एस सी एकशे तेरा, एस टी सत्त्याण्णव, ओ बी सी दोनशे सत्त्याण्णव, ई डब्ल्यू एस एकशे नऊ आणि ओपन कॅटेगरी पाचशे एक. आणि यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिक विद्यार्थी पण आपला अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितलेली आहे ते कोणत्याही शाखेतील पदवीधर. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तुमची जी वयोमर्यादा आहे ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. ते वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला असणार आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे, ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांनी दहा वर्ष या ठिकाणी ॲड करायचे. यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे आठशे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, आठशे पन्नास रुपये. सर्वच विद्यार्थ्यांना आठशे पन्नास रुपये भरावे लागेल open O B C E W S उमेदवारांना आणि एकशे पंच्याहत्तर रुपये एस सी एस टी अपंग माजी सैनिकांना एकशे पंच्याहत्तर रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. यासाठी तुमच्या एकूण दोन एक्झाम घेतल्या जाणार आहे, प्री आणि मेन. तर प्री एक्झाम होणार आहे या ठिकाणी इंग्लिश लँग्वेज, न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी, शंभर प्रश्न, शंभर मार्क्स आणि वेळ असणार आहे साठ मिनिटाचा. आणि या ठिकाणी मेनचा सिलेबस दिलेला आहे, General and finance awareness, general English, reasoning ability, quantitative aptitude. तर मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला बुक्स लागत असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करायचं आणि आपले पुस्तक ऑनलाईन मागू शकता. ठीक आहे. एक्झाम तुमची हिंदी इंग्लिशमध्ये होणार आहे. जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक्झाम मराठीमध्ये पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. महाराष्ट्रासाठी मराठी एक्झाम दिलेली आहे, मराठी लँग्वेज दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. प्री आणि मेन दोन्ही पेपरला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे झिरो पॉईंट पंचवीस याप्रमाणे. तर एक्झाम सेंटर बघा, महाराष्ट्रासाठी अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अमरावती, भंडारा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Solapur, Akola, Dhule, Wardha, Parbhani या ठिकाणी तुम्हाला पूर्व एक्झामसाठी सेंटर दिला जाणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मुख्य एक्झामसाठी सेंटर दिलं जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकवीस ऑगस्ट. ठीक आहे, एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. पूर्व एक्झाम ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आणि मुख्य एक्झाम नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये केव्हा पण होऊ शकते. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकवीस ऑगस्ट. एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि नोकरीविषयी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.